मी तुम्हाला परत एकदा थांबवलोय. मला अशी माहिती द्या, हा आता हा तहसीलदार म्हणतात हा रस्ता अस्तित्वात आहे, याची कुठं नोंद आहे का याला आपल्या नकाशामध्ये, गाव नकाशात?
नाही, गाव नकाशा आता.
नाही, नकाशामध्ये आहे का?
सर्वे बांध आहे.
बांधाचा आहे, पण नकाशात नोंद?
नकाशात नोंद नाही तशी.
नाहीये, नक्की का?
हो.
आणि ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डला हा रस्त्याचा उल्लेख आहे का?
उल्लेख नाही ग्रामपंचायत.
नक्की का?
हो.
ती एक रस्त्याची नोंद वही असती ग्रामपंचायतीच्या ह्याच्यात, त्याच्यात उल्लेख?
ग्रामपंचायतीमध्ये नोंद नाही ना. नाही नाही.
हा, म्हणजे ग्रामपंचायतीला नोंद नाही.
नाही, नाही.
रस्त्याने म्हणजे अरे अहो, आलेच नाही कोणी, अहो, अशी झाली म्हणजे.
आलेच नाही.
रस्ता होता हा, हे पडीत होता रस्ता बांधवात का हा, पण हा रस्त्याचा म्हणजे वापर झालेलाच नाही. म्हणजे
रस्ता पहिला कोणा केलाच नाही.
हा, असं आहे. कोणीच केलं नाही रस्ता.
तीच
ग्रामपंचायतीमध्ये नोंद नाही ना त्याची.
म्हणजे रस्ता काय कोणी वापरतच नव्हती.
कोणी वापरत नव्हतं. आता जे त्याच्या
पायवाट किती फुटाची होती?
अहो, बारीक होती अशी, गुरा जातीला अशी होती.
हा.
म्हणजे 2-3 फुटाची.
हा, 2-3.
पडीतच
पण 4 वर्ष झालं, ही बाई जशी आली ना, तो माणूस तो रमेश पडवळ, ती
तेव्हापासून त्यांना
ते पडवळांनी म्हणजे जमीन नंतर घेतली का?
नाही, अगोदरच.
त्यांची जमीन आहे पूर्वी पण.
डेव्हलप केली का त्यांनी आता?
आता केल्यामुळे त्यांचं चाललंय असं.
दिले खंडाने, पण मग ती आल्यावर लगेच
पण त्यांना मग त्यांना सांगा ना, तुम्हाला रस्ता पर्याय आहे, मग इकडून का जाता?
हा, असं म्हणते ना.
अहो, मग सांगितलं, पण मग ती काय करतात, इथं आमच्या लोकांना हाताचं धरतात.
असं
आता तिथं वर ती वावर आहे का सर?
हा.
हा, तिथं वर तिथे एक बाई देत नाही, ह्यो सरळ रस्ता म्हणता का नाही, ती बाई नाही देत म्हणून दुसऱ्या माणसाने वाकडा रस्ता दिला.
तिथं जरी बाबळीपर्यंत आता पुढे गेलो ते देती नाही.
देती नाही.
म्हणजे ते म्हणजे शॉर्टकट भेटतील आणि बाकीच्या लोकांचा बी फायदा होईल म्हणून ती बी त्यांच्या सोबत आहेत.
हा.
ती पण त्यांच्या सोबत आहेत म्हणून ती पण
असं झालं.
ते पण नाही देती
त्यांच्या सोबत आहेत आता.
आणि मग आता तुम्ही एकटेच राहिले का?
एकटे नाही मग आता पण आमच्या वावरात कोणी का मग रस्ता नाही यांचा, असं मला म्हणायचे ना.
विरोध करणारे.
इकडे वावरात कोणी का असे बळदाट्या करून चार बाऱ्या जेसीबी लावला, चार बाऱ्या आम्ही रस्ता अडवला.
मोजणी आणून तुम्ही मोजणी आणा.
ती काय करतात, पिंपळगावरून लोक तंटा मग ते दोन बाऱ्या आणली, डिंगोरवरून लोक आणले आम्हाला दम देण्यासाठी. हा? मग याला काय करावं लागेल ना?
नाही नाही नाही, नाही, ऐका ना, आता त्यांना रस्ता तर तुम्ही तुमचं म्हणणं आहे की त्या मंदिरापासून आहे, बरोबर ना? वळसा किती लांब वळसा आहे जातो तो?
आहे आणि याच्यामध्ये आहे बघा, तिथून वड्यापासून त्यांना एक रस्ता आहे.
त्यांना रस्ता इकून आहे त्यांचा सर्व बांध इकडे.
त्यांनी त्यांचा सर्वे बांध शोधायचा, एवढी भांडणं करायची नाही आमच्या बरोबर.
मग हा 3 नंबर तुमचा आहे बरं का?
त्यांना शॉर्टकट आहे.
हा जो आणि आता हे इथून रस्ता मागतात बरोबर, या 9 आणि 3च्या मधून.
9 मधून त्यांच्या आणि त्यांना
बांध आहे तो सर्वे नंबरचा, रस्ता द्यायला का हरकत नाहीये, पण पण त्यांना पर्याय रस्ता आहे असं तुमचं म्हणणं आहे.
आणि तुम्हाला सांगतो
हो.
हे मित्रा,
हे गावठाण ना बघा, हा रस्ता आहे.
तुम्हाला एक सांगतो, त्यांना आहे ना त्या बाजूने रस्ता आहे.
हे टिक मार्क. हे टिक मार्क त्यांच्या तलावापासून शेजारी रस्ता
हा म्हणजे इथं जे मंदिर आहे ते इथं आहे का?
ऑलरेडी रस्ता आहे इथं उपस्थित.
अच्छा, हे बघा इथं तुटक रेषा दाखवली.
आणि मग
गाव रस्ता.
गाडी रस्ता आहे शिवाय.
गाडी रस्ता, हा गाडी रस्ता.
अहो, हा 15 फुटापर्यंत जाऊ शकतो.
हा.
त्यांनी तिकडून कोणी करून दिला नाही.
आणि हा हा ऐका ताई, हा डांबरी रोड आहे ना?
हा हा डांबरी रोड आहे.
हा, आणि इथून इथून असा हा रस्ता जातो गावठाणात, तिथं मंदिर आहे.
गावठाणात. मंदिर.
ते गावठाणाचं नाव काय आहे? आळूच का?
आलोच.
हा, आणि मग असं जाऊन इथं काय हा वाडा आहे का काय काय दाखव?
नाही, ते पडले असं
हा
हा.
ओगळी ती.
ओगळी हा, अच्छा. मग हा 17 नंबर आहे.
17.
आणि याचा किती, 16 आहे का त्या पटोळांचा?
19, 19.
अरे मग त्यांच्या इकडून डायरेक्ट रोड आहे की सरळ.
तेच म्हणतोय ना, त्यांच्याकडून रस्ता
आम्हालाच काय ह्या करतात ना?
मित्रांनो, म्हणजे मला सांगायला तुम्हाला आता वाटतंय की ही जी तुटक रेषा आहे, ही तुटक रेषा म्हणजे गाडी रस्ता आहे किंवा काय, सॉरी, हे तुटक रेषा म्हणजे आता हिच्यात तर तुटक आहे, तर ही गाडी रस्ता दिसते. आणि जर याच्यावर जर आपण चाललो तर ह्या डांबरी रोडवरून असा मोबाईल बी जरा हे होत नाही फोकस. हा, तर इथून हा डांबरी रोड आहे, इथून हा रस्ता हा 17 मध्ये देखील जातोय, 19 मध्ये जातोय.
हे काय असं
आणि ह्या तलावा शेजारीच आहे ना जमीन?
हो,
आणि मग यांना इकडून हक्काचा रस्ता आहे.
आहे आहे ना.
मग यांना असं असं जायचं नाही, मग यांना इथून असं डायरेक्ट जायचंय.
हो.
म्हणजे यांना इकडून समजा काय थोडं लांब होईल म्हणून त्यांना शॉर्टकट असा सरळ पाहिजे बांधणी.
हा. हा, पण आम्ही काय म्हणला, मोजणी करा ना तुम्ही.
असं तुमचं म्हणणं आहे हा, माझं म्हणणं नाही.
हा, मोजणी करा. तर ती काय म्हणली तो रमेश पडवळ, आम्ही काय तुमच्या जमिनीला मोकळी आहेत का मोजणी टाकायला? मग ही ही हद्द जर आम्हाला माहित नाही कुठली शिर्यांची, मग आम्ही आमच्या वावरात कसं काय सर करू?
मावशी, मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही काय करा, तुमच्या गटाची मोजणी करा, ओके, ठीक आहे. आणि तहसील यांना सांगा, हा नकाशा आहे ना, ह्या नकाशाची एक प्रत काढून घ्या तुम्ही आणि ही जोडा आणि त्यांना दाखवा प्रांत साहेबांना का इथं तुटक रेषा म्हणजे गाडीचा रस्ता यांना अवेलेबल आहे, पर्यायी रस्ता आहे, परंतु देखील हे शॉर्टकट म्हणून हा रस्ता इथं अस्तित्वात नसेल, रस्ता अस्तित्वात आहे असं चुकीचं अहवालाच्या आधारे मागणी करतायत व आमच्या अन्याय करतात, हे व्यवस्थित मेन्शन करा आणि ही डॉक्युमेंटली चला त्यांना सांगा का प्रांत साहेबांना याच्यामध्ये या गटामध्ये कोणताही नकाशाचा रस्ता ह्या तीन मधून दिसत नाही, प्लस ग्रामपंचायतीमध्ये देखील नोंद नाही.
त्यांना दिलं ना कागद नाही नोंद.
आणि या ठिकाणी जो हे झालंय पंचनामा त्यावेळी 2-3 वर्षापूर्वी फेर पंचनामा करा तहसीलदारांच्या याच्या किंवा यांच्या तरी नायब तहसीलदारांच्या उपस्थित करा आणि त्यांना दाखवा की हा रस्ता वायवाटी खाली आहे की नाही.
हा हा
ते येऊन तुमच्या समोर ते करतील, ते बघतील ना इथं वायवाटी खाली आहे तर इथं काहीतरी चालायच्या यायच्या गाडीच्या खोंडात दिसतील ना, तर मग ते इथं येतील आणि त्यांचा पर्याय रस्ता कुठं आहे ना तो पण दाखवतील, तो रिपोर्ट जाईल आणि तो जो तुमच्या विरुद्ध चुकीचा आदेश झालाय किंवा काय तुमचं म्हणणं चुकीचं आहे त्याच्यामध्ये तो योग्य तो निकाल प्रांत अधिकारी देतील.
हा हा हा, चुकीचं.
आता तुम्ही आम्हाला बोलवलं होतं कशासाठी का इथं रस्ताच नाही तरी दाखवलं यासाठी.
रस्ता हा.
तर मी तुमच्या माहितीच्या आधारे बोललेलो आहे. आता मी जी काही बातमी केली हे माझं म्हणणं नाही, हे तुमचं म्हणणं होतं, बरोबर आहे ना?
आमचं आमचं म्हणणं.
आमचं म्हणणं आमचं म्हणणं.
ठीक आहे, जे काय आहे ते आणि मी वस्तुस्थितीनुसार इथं पाहूनच केलंय ना, आणि मी जे बोललोय ते तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बोललोय.
हा. मग ती मला काय म्हणायची सर, ती पैसे द्यायला कसं काय आम्हाला लागलं होतं ना ते पडवळ 50,000 रुपये घ्या ना, आम्हाला एवढा रस्ता द्या.
तर आम्ही म्हणलं आम्हाला काय लय जमीन नाही, आम्ही काय तुम्हाला पैसे द्यायला मोकळी नाही. आमच्या घरी आली, आमचा बाबा पण होते तेव्हा. हा, पण आमच्या बाबांचा पण ऐकला नाही त्या पाडोळाने.
मग आता सगळे लोक तिकडूनच जातात त्या, तुम्ही आता तो मला रस्ता दाखवला.
हा, तिकडूनच जातात.
अहो, मग इथे रस्ताच नाही ना, जाणारच ना तिकडनं.
आता मग आमचा ते बघा ना, ते बियाण तेवढा इकडे घेतलाय, मग आम्ही कसं काय जाऊन देणार सांगा बरं?
हम्म.
जोपर्यंत हात निश्चित होत नाही.
त्यांना जर पर्यायी रस्ता आहे तर त्यांना सर्वे नंबरवरून सुद्धा रस्ता नाही देता येत.
नाही.
हा.
हा, बरोबर आहे ना.
मग काल
जर काही रस्ताच नसता आणि कुठं खाना खुना नाही तर सर्वे नंबरवरून देतात.
हा, पण त्यांना रस्ता आहे दुसरीकडून, आम्हाला पण माहिती आहे त्यांना रस्ता आहे.
तुम्ही पाय वाटेने त्यांना जाऊन दिलं तर आता ह्या फटका बसलाय का तुम्हाला आता पूर्वी?
पायवाटेचं काय नाही आमचं.
पाय वाटेचं नाही काय.
काय?
पाय वाटेने गेलं तर काय हरकत नाही ना.
काय आमची हरकत नाही ना.
कोणी नको.
पायवाटून जायला.
पाय वाटाने जाऊन देतो. आणि आमची तशी वावरा मोकळी असलो त्यांना काय म्हणला तुम्ही त्याच्यात पण म्हणजे कांदे माल निघाले तू गाडी सुद्धा नेऊ शकते ना.
नेतेच ना मग आज जात होते ना ते.
पण त्यांना रस्ताच पाहिजे.
त्यांना रस्ताच पाहिजे.
हा,
पण आता इथं मोजणी नाही, आमचा बांध निश्चित नाही, आम्ही कसं काय यांना करून देणार लगेच?
आणि यांना रस्ता आहे पण.
आणि यांना रस्ता आहे पण पण हे आमच्याकडे आम्हाला घाबरावायसाठी दमदाट्या द्यायला साठी आम्हाला हे मंत्री बिंत्री घेऊन येते आता.
असं का?
कोणते मंत्री आले?
मग तेच ना डिंगोरचे यांचे त्यांचे मंत्री
हेच म्हणजे आपले पुढारी,
कोण हो?
घेऊन येतात.
कार्यकर्ते हो.
ते कार्यकर्ते आमचेच, ते आमच्याकडून बोलणार, त्यांच्याकडून बोलणार, काय पैसे
आमचेच कार्यकर्ते आणायचे
आता मग नेत्यांचं कामच असते दोन्ही बोलायचं नेते.
दिले तर लोकांना
बघ म्हणजे आता काय झालंय का तिथून सगळा शॉर्टकट सगळ्या लोकांना भेटतोय म्हणून ते झाले एक आणि तुम्ही झाले ते, विरोधात.
4-5 वर्ष झालं ते आता आमच्याकडे लोकं आणते का नाही?
आणि एकटे राहिले आणि बाकीच्या लोकांना
आणि ती जर आम्हाला एकट्यांना विचार येत होती ना पहिले स्टार्टिंगला रस्ता करायच्या अगोदर का बुवा असा असे आपण हे रस्ता करायचे बुवा, तिनं बी आम्हाला बिन विचारताच रस्ता डायरेक्ट जेसीबी लावला.
म्हणजे नीट विचारपूस केली असती सौजन्याने रस्ता दिला असता तुम्ही.
नाही, हा दिला असता, पण तिने विचारपूस नाही. आणि आता आम्ही कोर्टामध्ये एवढा भांडवतो, आम्ही
होतेच ना हो.
मग त्यांचं म्हणणं तुमचं काय बुवा होऊन जाईल, दडपून जाईल असं म्हणणं.
कसं काय रस्ता देणार? मग आम्ही कसं काय रस्ता देणार ना? तिनं जर आमच्यापर्यंत एवढी माणसं आणायची ना आज आम्ही रस्ता देणार.
ती कोण महिला आहे का?
हा.
हा.
बरं, जाऊ द्या, असू दे, काय नाव ना घेऊ, जाऊ दे आता. तर मी सांगितल्याप्रमाणे करा आणि तहसीलदार साहेबांना बी माझी या निमित्ताने विनंती आहे की त्यांना जर रस्ता पर्याय अस्तित्वात आहे तर मग हे कसं, आणि इथं वायवाट तर नाहीच दिसत कुणाची येणे जाण्याची किंवा गाडी जाण्याची, आणि नकाशावर पण रस्ता नाहीये आणि ग्रामपंचायतीच्या नोंदीला पण नाही असं लोकांचं म्हणणं आहे. मग तुम्ही असं कसं काय बुवा, हे जे चुकीचा निकाला म्हणजे अहवालाच्या आधारे मंडळ अधिकाऱ्यांच्या हे कसं दिला असा बोकड कुटुंबियाचा तुमच्या विरुद्ध आरोप आहे. आता तुम्ही अपील करा आणि ते करा. ठीक आहे, ठीक आहे, ओके, चालेल, येऊ का?
गेले ना आम्ही.